काय करतो आमच्या पोराला आरोग्य बाबा?
सदुसष्ट वर्ष झाले तर आयुष्यभर जनतेसाठी काम करणारा नेता शेवटी जनतेसाठी काम करता करता त्याने आपला काळाने त्यांच्यावर झेप घेतली.
तुला वाटलं वाटलं आणि म्हणणे याच्यामध्ये फरक नाही का रे?
तर असं क्वचित मोठ्या नेत्यांच्या बाबत होऊ शकतं. अशा या थोर नेत्याच्या जाण्यानं महाराष्ट्र पोरका झाला आहे. आम्ही सर्व कर्मचारी, आम्ही सर्व शिक्षक बांधव आणि विद्यार्थी मित्र आणि ग्रामस्थ या त्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. त्यांना एक श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी, एक विनयशील श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी त्यांना अकरा वाजता अंत्यसंस्कार होणार आहेत.
उभा राहा,
मग दोन मिनिटं आपण एक उभं राहायचं सर्वांनी.
उभा राहा सगळेजण, सगळेजण उभा राहा.
Stand up.
एक साथ सावधान, एक साथ सावधान म्हणल्यावर हात सरळ, मान सरळ, एक साथ विश्राम, एक साथ सावधान. आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं काल अपघाती निधन झालेलं आहे आणि काल दिवसभर त्यांचं वेगवेगळ्या तपासण्या चालू होत्या, त्यामुळे काल काही अंत्यविधी होऊ शकलेला नाही. तरी त्यांचा अंत्यविधी आज अकरा वाजता ठेवण्यात आलेला आहे बारामती या ठिकाणी. तरी एवढ्या मोठ्या माणसांचं जाणं आपल्या महाराष्ट्रासाठी फार म्हणजे हे झाले, नुकसानकारक झालेलं आहे. कारण महाराष्ट्र राज्याचे ते विद्यमान उपमुख्यमंत्री होते आणि पुणे जिल्ह्याचे आपले पालकमंत्री होते. पालकमंत्री असताना सुद्धा जिल्ह्याचं लक्ष, जिल्ह्याकडे लक्ष त्यांचं होतं, परंतु आपल्या शाळाकडे खाल खास लक्ष होतं. काल मी तुम्हाला सांगितलं की आपल्या शाळेमध्ये जे बांधकाम चालू आहे मॉडेल स्कूल, मॉडेल स्कूल ही संकल्पना त्यांचीच आहे. त्यांनी तीनशे तीन शाळा पुणे जिल्ह्यातील मॉडेल स्कूल करण्याचं काम हाती घेतलं होतं. त्याचं उद्घाटन पण झालं. आपण आपल्या शाळेमध्ये देखील लाईव्ह कार्यक्रम आपण पाहिला होता टी व्हीवरती आणि आपल्या शाळेतून शिंदे सर आणि क्षीरसागर मॅडम त्या कार्यक्रमाला गेल्या होत्या. नुसत्या तीनशे तीनच नाही तर दुसऱ्या तीनशे तीन शाळा मॉडेल स्कूल करण्याचं काम त्यांनी हाती घेतलं होतं. म्हणजे एकूण सहाशे सहा शाळा की सर्वांना चांगलं दर्जेदार शिक्षण मिळावं. परंतु त्यांचं काल प्रचारादरम्यान येत असताना विमान हे धुक्याच्या वातावरणामध्ये त्यांना नीट रस्ता सापडला नाही आणि त्याचा अपघात झाला आणि त्याच्यामध्ये जवळपास त्यांच्या त्यांच्यासमवेत आणखी चार म्हणजे पाच जणांचा मृत्यू झालेला आहे. तर त्या निमित्तानं आपण काय करूया, आपण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. तर दोन मिनिटाकरता सर्वांनी मौन करायचं आहे, स्तब्ध उभं राहायचंय. एक साथ मौन सुरू.
दो.